नमस्कार श्रोते हो, सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन या उपक्रमांतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे गणपत खंडेराव पवार यांच्या 1941 मध्ये प्रसिद्ध झालेल्या जुना बाजार या कथासंग्रहातली कथा अदृश्य जखम. सादर आहे कथा अदृश्य जखम. त्यांना पुन्हा एकदा दारावरील पाटीकडे पाहिलं आणि घंटा दाबली. एक दोन मिनिटाच्या आतच एका नोकरानं येऊन दार उघडलं. डॉक्टर आहेत का घरात? त्यानं विचारलं. आहेत, पण अजून उठले नाहीत, गड्यानं उत्तर दिलं. त्यानं मनगटावरील घड्याळाकडे एकदा पाहिलं आणि तो पुन्हा म्हणाला, अच्छा, त्यांना जाऊन सांग की मी आलोय. पण साहेबांनी सांगितलंय की कोणी आलं तरी मला उठवू नका म्हणून. रात्री एका ऑपरेशनच्या बाबतीत हॉस्पिटलमध्ये त्यांना बराच त्रास झालाय. काही हरकत नाही, त्यांची मला आत्ताच भेट घेतली पाहिजे. आत जाऊन त्यांना माझा निरोप सांग. असं म्हणून त्यानं त्या नोकराला दूर सारलं व आत प्रवेश केला. नोकर बराचसा आश्चर्यचकित झाला व तो थोडासा घोटाळ्यातही पडला. त्याची ती निश्चयी परंतु सहानुभूती निर्माण करणारी मुद्रा पाहून त्याला काय वाटलं कुणास ठाऊक. त्यानं त्याला व्हिजिटर्स रूममध्ये बसायला सांगितलं व तो आत निघून गेला. 5-4 मिनिटातच परत येऊन डॉक्टर बाहेर येत असल्याचाही त्यानं निरोप आणला. त्याचा पोशाख भारी किमतीचा व चेहरा रुबाबदार होता. यावरून सदर व्यक्ती समाजात प्रतिष्ठित व सुशिक्षित असावी असं दिसत होतं. मात्र सूक्ष्मपणे पाहणाऱ्याला त्याच्या मुद्रेवरून तो बराच दुःखी कष्टी असावा असं दिसत असे. त्याच्या तोंडावर फिकटपणाची किंचित झाक मारत होती व मधून मधून तो कणतही असे. रुमालानं हात गळ्यात अडकवल्यामुळं त्याच्या हाताला कसली तरी दुखापत झाली असावी असा अनुमान काढावयास बरीच जागा होती. त्याचं मन स्थिर नव्हतं. कसली तरी अस्वस्थता, भयंकर अस्वस्थता त्याला वाटत असावी. थोडक्याच वेळात डॉक्टर आपल्या पांढऱ्या झग्यात तेथे आले व त्यांनी सहास्य मुद्रेनं नमस्कार केला. त्यानंही उलट नमस्कार करून हसण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं ते हास्य त्यालाच वेडावून दाखवीत असल्याचं भासलं. दवाखान्यात त्या दोघांखेरीज तिसरं कोणी नव्हतं. डॉक्टरांनी त्याला त्याच्या आगमनाचा हेतू विचारला तेव्हा तो म्हणाला, गेला सबंध आठवडा मला झोप कशी ती नाही. माझा उजवा हात भयंकर ठणकतोय. काय झालंय ते मात्र काहीच सांगता येत नाही.
काळपुळी अगर असलाच एखादा भयंकर रोग असावा असं वाटतं. सुरुवातीला मला तसा काहीच त्रास झाला नाही, पण अलीकडे त्या ठिकाणी नुसती आग, आगीचा भडका होतोय. एक क्षणभर देखील बरं वाटत नाही. हे असंच चाललं तर मला खात्रीनं वेड लागणार असं वाटू लागलंय. अगदी असह्य होऊन राहिलंय. असं वाटतं की त्या जागीत रखरखीत निखारा ठेवावा, नाहीतर ते कापून तरी काढावं. असं म्हणून त्यानं आपला हात गळ्यातून काढला व कोटाची बाही वर करून ज्या ठिकाणी ठणका लागला होता ती जागा त्यानं डॉक्टरांना दाखवली. डॉक्टरनी त्या जागेकडे पाहिलं, पण त्यांना तिथे काहीच दिसून आलं नाही. त्यांना बरंच आश्चर्य वाटलं व या गृहस्थाला वेडबीड तर लागलं नाही ना, अशा नजरेनं त्यांनी त्याच्याकडे पाहिलं. तोही डॉक्टरकडे आशाळभूत दृष्टीनं पाहत होता. त्याच्या मुद्रेवरील प्रामाणिकपणा व कारुण्य पाहून डॉक्टर विस्मयात पडले. ते म्हणाले, मला तर इथं काहीच दिसत नाही, मग ऑपरेशन ते कशावर करायचं? हे काय, ह्या ह्या ठिकाणी भयंकर आग होतीये. असं म्हणून त्यानं दुखत असलेली जागा दाखवली. पण त्या ठिकाणी काय होतं? अगदी काही झालेलं नव्हतं. कातडीचा रंग देखील बदलला नव्हता. पण त्याला असह्य वेदना होत असाव्यात असं मात्र त्याच्या मुद्रेवरून स्पष्ट दिसत होतं. डॉक्टरनी त्याचा हात आपल्या हातात मोठ्या हळूवारपणे घेतला व त्यानं दाखवलेल्या जागेवर त्यांनी आपलं बोट ठेवलं. त्याबरोबर त्यानं आपला हात मागे ओढला. डॉक्टरांच्या बोटाचा स्पर्श होताच तो भाग दुखावल्याचं दिसलं. मनगटाच्या मागील बाजूला किंचित वरच्या भागावर ती जागा होती. इथंच दुखतंय? हो, अगदी भडका उडालाय. मी बोट ठेवलं तेव्हा काही दुखल्यासारखं वाटलं का? पण त्यानं काहीच उत्तर दिलं नाही. त्याच्या डोळ्यातील अश्रूच त्याच्या दुःखाची कहाणी सांगावयास समर्थ होते. फारच चमत्कारिक आहे. मला तर काहीच दिसत नाही. मला देखील दिसत नाही, पण त्या दुःखाची कल्पना मला आहे. अगदी जीव नकोसा झालाय. डॉक्टरनी तो भाग पुन्हा एकदा तपासला. सूक्ष्मदर्शक यंत्रातूनही त्यांनी पाहिलं. ताप वगैरे आहे का तेही थर्मामीटर लावून पाहिलं, पण रोगाचं निदान त्यांना काहीच होईना. कातडी तर अगदीच निरोगी दिसते, शिरा चांगल्या आहेत आणि सूज बीज काहीच नाही. ती जागा किंचित तांबूस झाल्यासारखी मला दिसते. कुठं? त्यानं जागा दाखवली. पैशा एवढा चट्टा पडला आहे हे दर्शवण्याकरता त्यानं त्या भागावर पेन्सिलीनं वर्तुळ काढून दाखवलं. इथं. पण डॉक्टरना काहीच उमज पडेना. तथापि ते म्हणाले, तुम्हाला इथं एक आठवडाभर तरी राहिलं पाहिजे, मग पाहू आपण काय करता येईल ते.
छे छे, एक मिनिटभर देखील मला आता कळ काढवत नाही. मी कोणी एखादा वेडा अगर भ्रमिष्ट आहे असं समजू नका. डॉक्टर, ही अदृश्य जखम मला भयंकर त्रास देते हो. अगदी कळवळ्यानं तो म्हणत होता. कृपा करून तेवढा भाग अगदी हाडापर्यंत कापून काढा, म्हणजे मला जरा बरं वाटेल. तसं करण्याची मला काहीच आवश्यकता दिसत नाही. डॉक्टर, असे नका हो निष्ठुर होऊ. खरोखरच मी कोणी वेडा नाही अगर मी आपली फसवणूक करत नाही. तेवढा भाग कापून काढाच, फार उपकार होतील. असं म्हणून त्यानं आपला डावा हात कोटाच्या खिशात घातला व पाकिटातून 10च्या 5 नोटा काढून त्याने डॉक्टरांच्या पुढे ठेवल्या व म्हणाला, हे आपल्या श्रमाचं पारितोषिक. तुम्ही साऱ्या जगातला पैसा जरी माझ्या पुढे आणून ओतला तरी मी चाकूला स्पर्श करणार नाही, कारण ती गोष्ट आमच्या धंद्याला काळीमा आणणारी आहे. सारं जग तुम्हाला मूर्ख ठरवील आणि मला रोगाचं निदान कळलं नाही म्हणून माझी छीथू होईल. बरं तर माझ्यावर एवढी तरी दया कराल का? मी माझ्या हातानं तो भाग कापून काढतो आणि नंतर त्या जखमेवर आपण औषधोपचार करा. डॉक्टरांच्या उत्तराची वाटही न पाहता त्यानं शर्टची बाही वर केली व दुसरं काहीच शस्त्र नसल्यामुळं त्याने आपल्या खिशातील चाकू काढून तो त्या जागी चटकन खुपसला. हे पाहताच डॉक्टर उद्गारले, हा अहो हे काय? थांबा थांबा जरा, शीरबीर कापली गेली तर भलतंच होईल. इतकं झाल्यानंतर डॉक्टरना त्या भागावर ऑपरेशन करणं भागच झालं. त्यांनी झटकन सर्व तयारी केली व त्याला टेबलावर निजावयास सांगितलं. पण तो म्हणाला, तसं नको, मी आपणाला दाखवतो किती भाग कापला पाहिजे तो. तो भाग कापला जाताना त्यानं हू की चू केलं नाही. मात्र तो कापून झाल्यानंतर काहीतरी डोक्यावरील जड ओझं उतरवून ठेवल्याप्रमाणे त्याने समाधानाचा एक सुस्कारा सोडला. आता कसं वाटतं? डॉक्टरनी विचारलं. फारच छान, त्याने हसत उत्तर दिलं. कापल्यामुळं किंचित चुणचुण होते, पण होणारी आग नाहीशी होऊन जरा गार वाटू लागलंय. हां, आत्ताच बांधू नका, जाऊ दे जरा रक्त. जखम बांधल्यानंतर त्याच्या मुद्रेवर बरंच समाधान दिसू लागलं. त्याच्यात मनस्वी बदल झाल्यासारखं दिसलं. मी आपला अत्यंत ऋणी आहे डॉक्टर. कृतज्ञतेनं त्याचं अंतःकरण भरून आलं होतं. जखम पूर्णपणे भरून आल्यानंतर तो आपल्या गावी परत निघून गेला. एक महिन्यानंतर तो पुन्हा डॉक्टरकडे आला. अगदी पहिल्याप्रमाणे त्याची अवस्था झालेली दिसत होती. इतकंच नव्हे तर या खेपेला त्याच्या शरीरातही काही त्राण उरले नाही असं दिसत होतं. त्याने आपला हात डॉक्टरांच्या पुढे केला.
काय झालं पुन्हा? मागच्या खेपेला आपण बरोबर तो भाग कापला नाही, पुन्हा दुखू लागलाय. नव्हे, अगदी कठीण अवस्था झालीय. आपणाला पुन्हा एकदा ऑपरेशन केलं पाहिजे. दुःखानं त्याच्या तोंडातून शब्द बाहेर निघत नव्हता. डॉक्टरनी पुन्हा तपासलं. मागील जखम पूर्ण भरून कातडीही नवीन आली होती. नाडी ठीक चालली होती. ताप भरला नव्हता, पण तो सारखा थरथर कापत होता. असली केस मी यापूर्वी कधीच पाहिली नव्हती, डॉक्टर स्वतःशी म्हणाले. पुन्हा ऑपरेशन करण्याखेरीज गत्यंतरच नव्हतं. ऑपरेशन नंतर त्याला बरं वाटलं, पण या खेपेला तो काही हसला नाही. उलट डॉक्टरांचे आभार मानताना तो बराच थकलेलाही दिसला. जखम बांधून झाल्यावर तो निघून गेला. या केस संबंधी डॉक्टरनी आपल्या बऱ्याच डॉक्टर स्नेहांना विचारलं, पण असली चमत्कारिक केस कोणाच्या पाहण्यात आली नव्हती, म्हणून कोणालाच समाधानकारक उत्तर देता आलं नाही. आणखी एक महिना गेला तरी तो पुन्हा काही आला नाही. पण त्याच्याकडून डॉक्टरना एक पत्र आलं. त्यांना वाटलं की बहुतेक त्याचा तो रोग बरा होऊन त्यासंबंधीच त्यानं आभार प्रदर्शक पत्र पाठवलं असेल. त्यांनाही समाधान वाटलं व त्या आनंदातच त्यांनी ते फोडलं. पत्र पुढील प्रमाणे होतं. प्रिय डॉक्टर, माझ्या दुःखाचा उगम कशात आहे या बाबतीत मी आपलं शंका निरसन करणार आहे. या जगात मी आता फार काळ राहणार नसल्यामुळं त्यासंबंधीची गुप्तता राखण्याचं मला काहीच कारण नाही आणि म्हणूनच माझ्या त्या प्राणांतिक वेदना होणाऱ्या दुःखाचं कारण सांगणार आहे. 3 वेळा ती जखम उद्भवली आणि यापुढं तिच्याशी झगडण्याचं सामर्थ्य आता माझ्यात उरलं नाही. आजचं हे पत्र मी त्या जखमेवर जळजळीत निखारा ठेवूनच लिहित आहे. जखमेतील धग इतकी आहे की ती पुढे या निखाऱ्याची धग काहीच नाही. 6 महिन्यांपूर्वी माझ्यासारखा सुखी प्राणी कोणीच नव्हता. वाडवडिलार्जित भरपूर इस्टेट, सुखाची सर्व साधनं हाताशी, तरुण वय, कशाला म्हणून कमतरता नव्हती. मी गेल्याच वर्षी लग्न केलं आणि तोही प्रीतिविवाह. मग माझ्या आनंदाला पारावर कुठून असणार? भरपूर संपत्ती आणि सुस्वरूप पत्नी यापेक्षा अधिक सुखाची तरी कोणाला अपेक्षा असणार? 6 महिन्याचा काळ कसा गेला तो आम्हाला समजला देखील नाही. तारुण्य सुलभ शृंगार, विनोद, गप्पा गोष्टी, हसणं, खिदळणं, फिरणं, मजा करणं यापेक्षा अधिक ते आम्हाला काय सुचणार? खरोखर तिचं लावण्य अप्रतिम, स्वभाव अतिगोड, वागणूक मनपसंत. अजूनही ती अल्लड बालिकाच होती. पण आमचं हे सौख्य देवाला फार दिवस पाहवलं नाही.
तिचे कपडे, दागिने, शिवण व विणकाम वगैरे ठेवण्यासाठी तिनं एक कपाट मागून घेतलं होतं. पण त्या कपाटाच्या एका खणाला ती नेहमी कुलूप लावी व त्याची काळजी घेई. सुरुवातीला मला त्यात विशेष काहीच वाटलं नाही, पण नंतर ती गोष्ट माझ्या मनाला लागून राहिली. त्या खणात तिचं एवढं काय रहस्य असावं की जे मला देखील कळू नये याची तिनं काळजी घ्यावी. त्याच वेळी संशयपिशाच्यानं मला पछाडलं. तिच्या त्या निष्पाप दृष्टीवर माझा विश्वास बसेना. काहीतरी पाणी मुरत असावं अशीच माझी समजूत झाली. तिचं ते प्रेमळ वर्तन मला फसवण्याकरता तर नसावं ना, असाच माझा ग्रह झाला. एके दिवशी ती आपल्या मैत्रिणीकडे गेली असता त्या संधीचा फायदा घेऊन मी तिच्या कपाटाला किल्ली चालवून ते उघडलं व एक सुंदरशा गुलाबी फितीत गुंडाळलेलं पत्राचं पुडकं बाहेर काढलं. माझा पूर्वीचाच संशय दुणावला, कारण ती सारी प्रेमपत्रच होती. माझ्या पत्नीचं माझ्यावर इतकं प्रेम होतं की निदान ती वरून तरी तसं दाखवत असे. तिच्या पूर्वायुष्याच्या खाजगी गोष्टींकडे मला लक्ष देण्याचं काहीच कारण नव्हतं. पण त्यावेळी माझी सत्सद्विवेक बुद्धी जाग्यावर नसल्या कारणानं त्या पत्रातील मजकूर वाचण्याची माझ्या मनात इच्छा उत्पन्न झाली. मी ती सारी पत्र एकामागून एक वाचून काढली. माझ्या आयुष्यातील ती वेळ अगदी भयंकर अशीच होती. ती पत्र दुसऱ्या कोणाची नसून माझ्या एका जिवलग स्नेहानेच लिहिलेली होती. पत्रावरील मायना प्रेमानं पूर्ण भरलेला व आतील मजकूरही प्रेमाची महती वर्णन करणाराच होता. पत्र कोणाला पाठवली हे कळण्यास मार्ग नसला तरी ती सारी आमच्या लग्नानंतरच लिहिलेली आहेत हे त्यावरील तारखांवरून स्पष्टच होत होतं. आणि मी मात्र स्वतःला अगदी पूर्ण सुखी समजत होतो. त्यावेळच्या माझ्या भावनांचं वर्णन या ठिकाणी मला करता येत नाही. मी ती सारी पत्र पुन्हा जशीच्या तशी आत ठेवून दिली व तिच्या येण्याची वाट पाहत बसलो. ती आली तरी मी काहीच बोललो नाही. रात्रीची जेवणं झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आम्ही निजावयास गेलो. तिच्या नेहमीच्या स्वभावाप्रमाणे तिचा थट्टा विनोद चालू होता. पण माझ्या अंतःकरणात कोण खळबळ उडाली होती. तिची ही आताची वागणूक प्रेमळपणा दाखवत होती, पण तिची प्रेमपत्र माझ्याशी प्रतारणा करत होती. स्त्रियांना किती बेमालूम सोंग आणता येतं आणि उदार हृदयी पुरुषांना कसं फसवता येतं त्याचं दृश्य मी माझ्या नजरेनं पाहत होतो. स्त्रिया इतक्या निमकहराम असतात तर. तिला लवकरच झोप लागली, पण मला लागणं शक्य नव्हतं. मध्यरात्रीचा सुमार झाला होता. मी पांघरून दूर सारलं व उठून बसलो आणि तिच्या मुखाकडे पाहिलं. दिव्याचा मंद प्रकाश तिच्या तोंडावर पडला होता. किती सुंदर, किती निर्मळ, किती निर्व्याज दिसत होतं तिचं मुखमंडल.
त्याच वेळी ती स्वप्नात हसली. माझा संताप अनावर झाला. स्वप्नात देखील प्रियकराशी प्रेमचेष्टा चालल्या असाव्यात असाच मला भास झाला. सैतानानं माझ्या मनात चांगलाच धुमाकूळ माजवला. मी स्वतःचं भान विसरलो आणि त्या क्षणीच तिचा गळा दाबून ते सुंदर पुष्प मी माझ्या हातानं चुरडलं. तिनं काहीच हालचाल केली नाही. मात्र तिच्या तोंडातून आलेला रक्ताचा एक थेंब माझ्या हातावर पडला. आपणाला ती जागा माहीत आहेच. त्यावेळी ते मला कळलं नाही, पण दुसऱ्या दिवशी तो थेंब पूर्णपणे वाळल्यानंतर माझ्या लक्षात आलं. मला माझ्या त्या दुष्कृत्याचं काहीच वाटलं नाही, कारण तिला योग्य तेच शासन मिळालं होतं अशीच माझी भावना होती. त्यानंतर 15 दिवसांनी तिची मैत्रीण माझ्याकडे आली व माझ्या पत्नीच्या अचानक मृत्यूबद्दल दुःख व्यक्त करून माझ्या मनाचं तिनं सांत्वन केलं. पण माझं त्याकडे लक्ष नव्हतं, कारण माझं सांत्वन करण्याची काहीच आवश्यकता नव्हती. थोड्या वेळानंतर तिनं माझ्या पत्नीजवळ एक पत्राचं पुडकं दिल्याचं सांगितलं. घरात कोणाला कळू नये म्हणून ते तिनं माझ्या पत्नीजवळ ठेवावयास दिल्याचं तिनं सांगितलं. ते ऐकताच माझ्या शरीरातील सारं रक्त गोठत आहे असं मला वाटू लागलं. एकूण ती पत्र माझ्या पत्नीची नव्हती तर. माझ्या हृदयात भयंकर कालवाकालव सुरू झाली. मी अगदी मोठ्यानं रडण्याच्या बेतात आलो व ती पत्र आणून देण्याच्या निमित्तानं आत जाऊन मी माझ्या मृत पत्नीच्या फोटोसमोर गुडघे टेकून अश्रू विमोचन करू लागलो. मला माझ्या कृत्याचा आता पश्चात्ताप होऊ लागला. मी माझ्यावरच खूप संतापलो, पण त्याला काय उपाय होता. पत्राचं पुडकं मी माझ्या पत्नीच्या मैत्रिणीजवळ दिलं. जाता जाता ती म्हणाली, खरोखर आपली पत्नी फारच विश्वासू. तिनं या पत्रात काय आहे हे कधी उघडून देखील पाहिलं नाही. व पुन्हा एकदा तिनं मला शोक आवरावयास सांगून साश्रू नयनांनी माझ्याकडे पाहत तिनं माझा निरोप घेतला. तत्पूर्वी माझ्या पत्नीबद्दल मला शोक वाटत नव्हता, परंतु तिचं जाणून बुजून मीच खून केला हे कळल्यानंतर तिच्यावरील पूर्वप्रेमानं माझ्या मनाची अवस्था शोचनीय झाली. माझ्या पत्नीच्या मृत्यूनंतर बरोबर 1 महिन्यानं माझ्या हाताच्या ज्या भागावर तो रक्ताचा थेंब पडला होता त्या भागावर एक तांबूस डाग उमटला आणि त्यानंतरचं आपणास सर्व काही माहीत आहेच. यापुढं मला आता ते दुःख सहन होत नाही. माझ्या उतावळ्या स्वभावामुळं माझ्या हातून जे क्रौर्य घडलं त्याला ती शिक्षाच मिळाली. इथपर या दुःखाशी झगडण्याची माझी तयारी नाही. मला माझ्या मृत पत्नीची भेट घेण्याची अत्यंत उत्कंठा लागून राहिली आहे. तिला प्रेमानं कडकडून भेटून तिची केव्हा क्षमा मागेन असं मला झालंय. ती मला खात्रीनं क्षमा करील, कारण तिचं माझ्यावर तसंच प्रेम होतं. असो. डॉक्टर, हे पत्र आपल्या हाती पडेल त्यावेळी स्वर्गात मी माझ्या लाडकीच्या कोमल करपाशात असेन, पण त्यापूर्वी आपण माझ्याकरता जे जे काही केलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो.